नमस्कार मैत्रिणींनो, माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. आज आपण जाणून घेणार आहोत खाटू श्यामवरून आणाव्या अशा 5 पवित्र वस्तू कोणत्या आहेत, त्या वस्तू आपण जाणून घेऊया. पूर्ण व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा, तरच तुम्हाला समजेल. श्यामबाबांचा प्रसाद. खाटू श्याम मंदिरातून मिळणारा प्रसाद ही सर्वात पवित्र आणि महत्त्वाची वस्तू मानली जाते. मंदिरात दर्शनानंतर भक्तांना जो प्रसाद दिला जातो तो केवळ अन्न नसून श्यामबाबाचा आशीर्वाद समजला जातो. तर प्रसादाचे प्रकार आहे मिस्त्री, साखर, बुंदी, पेढे, पंचामृत. हा प्रसाद भक्त घरी नेऊन कुटुंबियांना वाटतात. अनेक जण तो आजारी व्यक्तींना सुद्धा देतात. परीक्षा किंवा नवीन कामाच्या आधी पण ग्रहण करतात. प्रसादाबाबत अशी श्रद्धा आहे की तो दुःख दूर करतो आणि मनाला शांती देतो. धार्मिक महत्त्व आहे. प्रसाद स्वीकारणे म्हणजेच देवाच्या कृपेचा स्वीकार करणे. खाटू श्यामचा प्रसाद विशेष मानला जातो, कारण श्यामबाबांना भक्तवत्सल देव मानले जाते. त्यामुळे त्यांच्या प्रसादात भक्तांना आश्वासक ऊर्जा जाणवते. श्यामबाबांची मूर्ती किंवा फोटो. खाटू श्यामवरून आणली जाणारी दुसरी महत्त्वाची वस्तू म्हणजे श्यामबाबांची मूर्ती किंवा फोटो. अनेक भक्त घरी छोट्या मूर्ती किंवा सुंदर फ्रेम केलेले फोटोज घेऊन येतात आणि त्याचा उपयोग कसा करायचा आहे आपण जाणून घेऊया. घरातील पूजाघरात स्थापना, रोजची पूजा व आरती करावी. ध्यान आणि नामस्मरण. श्यामबाबांचा चेहरा अत्यंत शांत, तेजस्वी आणि करुणामय मानला जातो. त्यांच्या दर्शनाने मन स्थिर होते आणि नकारात्मक ऊर्जा दूर होतात, असे भक्तांचे अनुभव सांगतात. भावनिक नाते आहे. जे भक्त खाटू श्यामला प्रत्यक्ष जाऊ शकत नाहीत त्यांच्यासाठी ही मूर्ती किंवा फोटो म्हणजेच श्यामबाबाची उपस्थितीच असते. श्यामबाबांचा धागा हा मोली किंवा रक्षासूत्र. खाटू श्याम मंदिरात मिळणारा पिवळा किंवा लाल रंगाचा धागा हा तिसरा महत्त्वाचा धार्मिक आणि वस्तू आहे. अनेक भक्त तो मनगटावर किंवा गळ्यात बांधतात. श्रद्धा आणि विश्वास, संकटापासून संरक्षण, वाईट शक्तीपासून रक्षा आणि मनोबल वाढवते. अनेक भक्त असे मानतात की श्यामबाबांचा धागा बांधल्यावर आयुष्यातील अडचणी पण दूर होतात. हळूहळू का होईना पण दूरच होतात. जीवनातील स्थान. हा धागा केवळ एक दोरा नसून तो भक्त आणि देव यांच्यातील अतूट नात्याचे प्रतीक आहे.
खाटू श्यामची पवित्र राख म्हणजेच भस्म. काही भक्त खाटू श्याम मंदिरातून मिळणारी पवित्र राख किंवा भस्म घरी घेऊन येतात. ही भस्म विशेष पूजानंतर किंवा मंदिरातील यज्ञातून मिळते. त्याचा उपयोग कसा करायचा आहे? कपाळावर लावणे, आजारी व्यक्तींसाठी आणि घरात पवित्रता राखण्यासाठी. भस्म हे वैराग्य, शुद्धता आणि नक्षत्रेचे प्रतीक मानले जाते. श्याम बाबांची भस्म भक्तांना जीवनातील सत्याची जाणीव करून देते. खाटू श्यामची स्मृतिचिन्हे म्हणजेच माळ, किल्लीसारखी कापड आणि आजकाल खाटू श्याम हे मंदिर परिसरात अनेक प्रकारची स्मृतिचिन्हे उपलब्ध असतात. उदाहरणार्थ नामजपाची माळ, श्यामबाबांच्या नावाची किल्ली साखळी आणि धार्मिक प्रतीक असलेले कापडांची पिशवी, श्याम नाम असलेले ब्रेसलेट. त्याचे महत्त्व आहे की ही स्मृतिचिन्हे भक्तांना रोजच्या जीवनातही श्यामबाबांची आठवण करून देतात. कामाच्या ठिकाणी, प्रवासात किंवा घरात ही चिन्हे भक्तांच्या श्रद्धेला बळ देतात. खाटू श्यामची यात्रा ही केवळ एक प्रवास नसून आत्म्याचा आध्यात्मिक आणि प्रवास आहे. तिथून आणलेल्या वस्तू ह्या फक्त वस्तू नसून त्या भक्ती, श्रद्धा, विश्वास आणि आशीर्वाद याचे प्रतीक आहे. प्रसाद आणि मूर्ती किंवा फोटो, धागा, भस्म आणि स्मृतिचिन्हे ह्या 5 वस्तू भक्तांच्या जीवनात सकारात्मक ऊर्जा निर्माण करतात. त्या भक्तांना संकटात धैर्य देतात, सुखात कृतज्ञता शिकवतात आणि आयुष्याच्या प्रत्येक टप्प्यावर श्यामबाबांची साथ असल्याची जाणीव करून देतात. खाटू श्यामबाबांची ही कृपा प्रत्येक भक्तावर सदैव राहो हीच प्रार्थना. जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि कमेंट करायला विसरू नका. कमेंटमध्ये लिहा जय श्री श्याम, जय श्री श्याम. असेच नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक करा. धन्यवाद.